याच्यामध्ये सलग एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत लिहित जाणं, परत पेन उचलणं, परत दुसरी ओळ लिहिणं, न पेन उचलता, न टाक उचलता, बोरू उचलता सलग लिहित जाणं, जास्तीत जास्त लिखाण करणं कमी वेळामध्ये, याच्यासाठी ती जलद लिपी म्हणून प्रसिद्ध आहे. आता आपण समजू इंग्रजीमध्ये आपण कर्सिव्ह लिपी म्हणतो, इंग्रजीमध्ये तशी मराठीची ही कर्सिव्ह लिपी आपण समजू शकतो की आत्ताच्या युगामध्ये जर अभ्यास करायचा झाला किंवा त्याला बोलायचं झालं तर ती कर्सिव्ह लिपी आहे, ती शीघ्र लिखाणासाठी वापरली गेली. मराठीची म्हणजे मराठी भाषेला एवढं समृद्ध आहे ही भाषा की ज्याला दोन लिपी आहेत, एक तर देवनागरी आणि एक मोडी.
नमस्कार, मी दीपाली कानसे. काही दिवसांपूर्वीच मोडी लिपी प्रथम मुद्रण दिवस साजरा झाला. मोडी लिपीचं महाराष्ट्राच्या इतिहासात खूप महत्त्व आहे. मराठ्यांच्या काळात तर बहुतांश पत्रव्यवहार मोडी लिपीतूनच होत असे. अशा या समृद्ध मोडी लिपीचा अभ्यास करणारे अभ्यासक पंकज विद्याधर भोसले आज आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं Maha M T B मध्ये खूप खूप स्वागत. पंकज सर गेल्या अनेक वर्षांपासून मोडी लिपीचा अभ्यास करतायत. मोडी लिपी प्रशिक्षण वर्ग सुद्धा ते चालवतात. हेमाद्री या मोडी लिपीतून प्रकाशित होणाऱ्या मासिकाचे ते संपादक सुद्धा आहेत. अनेक ग्रंथांचं त्यांनी लेखन सुद्धा केलंय. सर, खरंच तुमचे खूप खूप आभार. इतक्या लांबून बाहेर पाऊस असताना सुद्धा तुम्ही या मुलाखतीसाठी आलात.
मला वाटतं मोडी लिपी असा विषय आहे की सगळ्यांना त्याची उत्सुकता असते आणि ती जाणून घेण्यासाठी मला वाटतं असे चर्चासत्र किंवा मुलाखती होणं वारंवार गरजेचं आहे. आणि तुमचे आभार या चर्चासत्रामध्ये आणि या मुलाखतीमध्ये तुम्ही मला आमंत्रित केलं.
सर, तर माझा पहिला प्रश्न असा होता की गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही मोडी लिपीचा अभ्यास करताय आणि आता तुम्ही प्रशिक्षण वर्ग सुद्धा चालवताय, तर या लिपीचा अभ्यास करण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली आणि कधीपासून सुरू केला तुम्ही हा अभ्यास?
आपण जेव्हा महाराष्ट्रात आपला जन्म झालाय आणि या मराठीला एक असा समृद्ध लिपी, समृद्ध भाषा, त्याचबरोबर मराठी इतकी समुद्र समृद्ध आहे की तळागाळात ती पोचलेली आहे. आणि जेव्हा आपण घराण्यांचा उल्लेख करतो, आता मी माझं स्वतःचं एक घराणं जे कोकणात आहे, तेव्हा प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी जुने दस्तऐवज पडलेले असतात. असे माझ्या घरात देखील होते, जे एका लिपीमध्ये लिहिले गेले होते आणि ते अनकलनीय होते की कळायचंच नाही की ते आतमध्ये काय लिहिलंय. नंतर जेव्हा शोध घेतला किंवा सगळ्यांना भेटलो, जेव्हा अभ्यास सुरू केला खऱ्या अर्थाने, म्हणजे त्याला पंधरा वीस वर्ष पंधरा एक वर्ष होऊन गेले, उलटून गेले, पण त्याच्यामध्ये त्यांना तेव्हा कळलं की हे मोडी लिपी आहे जी मराठ्यांच्या काळामध्ये अस्तित्वात होती आणि एवढा प्रदीर्घ कालावधी होता त्याला की हे आता शिकणं गरजेचं आहे की आपल्या घराण्यामध्ये कोणतरी एक कर्तबगार पुरुष होऊन गेलेला आहे ज्याने मोठी कर्तबगारी गाजवलेली आहे, त्याच्यामुळे त्याचं काहीतरी नाव तिथे कोरलं गेलेलं असेल किंवा लिहिलं गेलेलं असेल. अगदी पूर्वीच्या काळामध्ये पत्रांची सुरुवात राजश्री राजमान्य अशी लिहिली गेलेली आहे. मग ही पत्र कशासाठी लिहिली गेली आहेत किंवा काय त्याचे दस्तऐवज आहेत हे आपल्याला कळले पाहिजे, म्हणून त्याचा अभ्यासची उत्सुकता निर्माण झाली. साधारण दोन हजार पंधरामध्ये त्याचा अभ्यास सुरू झाला आणि तो अभ्यास करता करता वेगवेगळ्या पत्रांचा संदर्भ घेणं आणि अगदी प्रशिक्षण घेण्यापासून म्हणजे आपण म्हणतो ना की पहिली दुसरीमध्ये अ ब क आपण जी जी बाळबोधी आणि सगळ्या त्या अक्षर ओळख करतो, तसं अक्षर ओळख करून घेण्याची स्थिती, म्हणजे जे पत्र वाचल्यानंतर कळायला लागलं की आता हे आपल्याला करावं लागणार आहे, म्हणून तो अभ्यास सुरू केला आणि जवळजवळ तीन ते चार वर्ष त्या अभ्यासात घालवले.
सर, मोडी म्हटल्यावर मोडलेलं किंवा मोडून लिहिलेलं असं काहीतरी डोळ्यासमोर येतं, मग ही लिपी तशीच आहे का?
खरं सांगायचं त्याचा इतिहासच खूप मोठा आहे की मोडी म्हणजे मोडून लिहिणं असं आपण समजतो. पण आता समजा जर आपण त्या काळामधचा जर अभ्यास केला किंवा ते पाहिलं तर जलद लिखाण करण्यासाठी, म्हणजे आता कसं आहे की त्या काळामध्ये बरीच पत्र लिहिली गेली आहेत, बरीच पत्र अशी लिहावी लागायची आणि ते सतत. आता आताच्या काळामध्ये प्रगत युगामध्ये प्रिंटिंग आहे, झेरॉक्स करू शकतो, त्या काळामध्ये तशा गोष्टी नव्हत्या, प्रिंटिंग देखील नव्हतं, मग काही हातानेच लिहिणं गरजेचं होतं. जसे जे काही दस्तऐवज लिहायचे, पत्र लिहिली लिहिली घ्यायची लिहिली गेली ती लांब मोठी मोठी असायची, तर हे लिखाण करण्यासाठी सुटसुटीत लिहिणं वेळ लागायचं. तर हे लिहिण्यासाठी जलद लिखाण करण्याची एक लिपी अस्तित्वात आली, त्याला मोडी लिपी. म्हणजे आता आपण समजू इंग्रजीमध्ये आपण कर्सिव लिपी म्हणतो, इंग्रजीमध्ये तशी मराठीची ही कर्सिव लिपी आपण समजू शकतो की आत्ताच्या युगामध्ये जर अभ्यास करायचा झाला किंवा त्याला बोलायचं झालं तर ती कर्सिव लिपी आहे, ती शीघ्र लिखाणासाठी वापरली गेली.
सर, आपली दैनंदिन वापरातली देवनागरी लिपी आणि मोडी लिपी या दोघींमध्ये काय साम्य आहे आणि काय वेगळेपण आहे?
त्याच्यामध्ये आपण म्हणतो की व्याकरण जे आहे, म्हणजे जे देवनागरी लिपीमध्ये व्याकरण संस्कृत उद्भव असल्या कारणाने ते व्याकरण लागतं तिथे, त्याच्यामध्ये ऱ्हस्व, दीर्घ, वेलांटी, उकार ते सगळ्या प्रकार येतात. ह्याच्यामध्ये ते नाही आहे. ह्याच्यामध्ये सलग एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत लिहित जाणं, परत पेन उचलणं, परत दुसरी ओळ लिहिणं, न पेन उचलता, न टाक उचलता, बोरू उचलता सलग लिहित जाणं, जास्तीत जास्त लिखाण करणं कमी वेळामध्ये, याच्यासाठी ती जलद लिपी म्हणून प्रसिद्ध आली.
सर, मोडी लिपी कधी अस्तित्वात आली याविषयी अभ्यासकांमध्ये वेगवेगळे मतमतांतरे आहेत. तुम्ही इतकी वर्ष मोडी लिपीचा अभ्यास करताय, तर तुमच्या मते ही लिपी कधी अस्तित्वात आली?
कसं आहे की संदर्भ मिळत नाही खरं सांगायचं तर. म्हणजे संदर्भ केव्हा मिळतात की जी काही पत्र उपलब्ध होती, शेवटचं पत्र साधारण पाठीमागे गेल्यानंतर इसवी सन तेराशेव्या शतकातलं ते पत्र उपलब्ध आहे, भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये ते आहे. वेगवेगळ्या काळामध्ये जे काही पत्र लेखन झाले, कारण का हे दस्तऐवज जे काही उपलब्ध झाले त्याच्यावरनं आपण एक निष्कर्ष लावू शकतो की या काळात ही अस्तित्वात होती.
काही संशोधकांचं वेगवेगळी मतं आहेत. मौर्य राजवटीत ती अस्तित्वात आली म्हणून त्याला मोडी लिपी देखील म्हटलं जातं. पण आम्ही असा एकंदरीत निष्कर्ष काढतो ह्या सगळ्या पत्रवाचनामधनं की बाराव्या शतकामध्ये यादवांचं साम्राज्य होतं, म्हणजे रामदेवराव यादव आहेत, त्या त्या साम्राज्यामध्ये हेमाडपंत नावाचे पंत सचिव होते, जे गव्हर्नन्स ऑफिसर होते, आणि त्यांनी ह्या मोडी लिपीला ह्या शासकीय लिपीमध्ये म्हणजे शासकीय व्यवहारात ती आणली, म्हणून ते त्याचे जनक झाले. आणि तो सुरुवातीचा काळ ज्याच्यामध्ये त्यांनी ते बदल केले, देवनागरी लिपीलाच शीघ्र लिखाण करण्यासाठी वेगवेगळे बदल करून त्याच्या त्या ती अक्षरं तयार केली आणि ती राज्य व्यवहारात आणली, म्हणून ती त्या काळापासून ती अस्तित्वात आहे आज तागायत. म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळानंतर देखील जवळजवळ साडेसातशे वर्षाचा कालावधी आहे त्याला, आणि बारा बाराव्या शतकापासून ती सुरुवात झाली ती आत्तापर्यंत. तशी अगोदर देखील काही काही म्हणतात की आहे, पण संदर्भ तसे मिळत नाहीत. आपण जे संदर्भासहित मांडतो म्हणजे हेमाडपंत, हेमाद्री पंत हे त्याचे जनक म्हणून मानले जातात की शासकीय व्यवहारात ते आणण्याचे का कार्य काम ते हेमाद्री पंतांनी केले. शिकस्ता नावाची एक लिपी होती जी फारसी मधनं आली होती, पर्शियन लिपी ज्याला म्हणतो, ती देखील शीघ्र लिखाण करण्यासाठी वापरली गेली होती. त्याच तुला मला जी थोडीफार लिखाण करण्यासाठी उपयुक्त, शासकीय व्यवहार करण्यासाठी उपयुक्त अशी लिपी अस्तित्वात यावी, अशी व्यवहारात यावी, वापरात यावी, ह्याच्यासाठी या लिपीचा उगम झाला, त्या त्याचा जन्म झाला असं म्हणतो.
मी असं ऐकलंय की मोडी लिपीमध्ये र या अक्षराची एक वेगळी गंमत आहे, तर नेमकी काय आहे ही गंमत?
र ची करामत त्याच्या अगोदर मी एक करामत सांगेन, कारण का आपण प्रत्येक वेळेला की कुठलंही बघा देवनागरी लिहिताना काय होतं की मला समजा श लिहायचं आहे किंवा शौ लिहायचं आहे, तर मला एखादं पेन परत एक एकदा उचल लिहिलं, परत उचललं, परत खाली लिहिलं, परत एक उकार, मग मात्रे दिले, सारखं सारखं पेन उचलावं लागतंय. आता हे सारखं सारखं पेन उचलताना मला जास्ती वेळ लागणार, एकच अक्षर लिहायचं असेल तर मोडी लिपीमध्ये काय आहे की ते एकाच ह्याच्यामधनं फराटेदार लिहून मोकळं होणं. आता हे र ची जी करामत आहे किंवा ड ची जी करामत आहे की आता समजा आपण असं म्हणलं ना की रफ्तार, शेवटचा र आलेला आहे, तर शेवटच्या र मध्ये काय होणार आहे की मला परत पेन उचलावं लागणार आहे खालून वरती जाण्यासाठी, म्हणून तेच खाली ओढून लिहून टाकणं र खालच्या खालीच, म्हणजे जलद लिखाण झालं. आणि हे जलद लिखाण झालं मग आपल्याला समजायचं खाली र खेचला गेला ती र ची करामत. ड ची करामत देखील तशीच आहे की वरती एक चंद्रकर असं दिलं, वरती चंद्र टाकला, गोल गोलाकार टाकला की तो ड होऊन जातो. अशा प्रकारचे त्या काळामध्ये जलद लिखाण करण्यासाठी काही नियम म्हणू शकतो आपण, ते लिखाण त्या काळात झालं आणि म्हणून ती जलद लिखाण जास्ती अतिजलद देखील झालेली आहे. म्हणून ते त्या काळातले कागद वाचायला खूप कठीण होतात, संदर्भासहित वाचावं लागतं.
सतरा जुलै रोजी मोडी लिपीमध्ये प्रथम मुद्रण झालं, तर काय मुद्रित केलं गेलं आणि कशा स्वरूपाचं होतं ते?
बराच काळ जेव्हा निघून जातो, म्हणजे शिवकाळामध्ये टाक बोरूचा वापर झालेला आहे, त्याच्यानंतर देखील पेशवे काळ जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा निफा आलेले आहेत, पेन आलेला आहे, इंग्रजांचा काळ आहे, समृद्ध झालेला आहे. लिपी तितकीच समृद्ध होत गेली आहे, सुंदर होत गेली आहे. आता ती अधिक सुंदर व्हायची असेल किंवा जे जेव्हा इंग्रजांची इथे सत्ता आली त्यांना देखील असं वाटलं की ही लिपी आत्ता जर आपल्याला जाणून घ्यायचे असेल, इकडचे व्यवहार जाणून घ्यायचे असतील तर आपल्याला ही लिपी शिकणं गरजेचं आहे. बघा, कुठल्याही संस्कृतीला वरती गेल्यानंतर कुठलीही संस्कृती शिकायची असेल तर त्याची भाषा आधी आली पाहिजे, त्याची लिपी देखील आली पाहिजे. आता इंग्रजांची सत्ता इथे आलेली आहे, इंग्रज आपल्यावरती तिथे सत्ता प्रस्थापित झाली, त्यांना इकडल्या व्यवहारातली लिपी त्यांना अनकलनीय होते, कारण का ते इंग्रजी शिकायचे. मग इथे आल्यानंतर त्यांनी काय केलं असेल की आधी त्या लिपीचा अभ्यास सुरू केला आणि त्या लिपीचा अभ्यास सुरू करायचा त्याला संदर्भ ग्रंथ पाहिजे, काहीतरी डिक्शनरी पाहिजे. अशा प्रकारच्या मग सर चार्ल्स विल्किन्स नावाचे त्या काळामध्ये ते इथे एक ते म्हणतात ना की क्युरेटर होते, अभ्यासक देखील होते, मराठी वाङ्मयाचा चांगला अभ्यास केला होता, भाषेचा इथे अभ्यास केला होता. कुठल्याही ते एवढ्या इथे लांब आल्यानंतर आपले सगळे त्या भागातून जेव्हा इथे कुणीही एक अधिकारी वर्ग आला तर त्याला काहीतरी दस्तऐवज द्यावे लागतील जे त्याला वाचता आले पाहिजे. मग ते कसे वाचता येतील की ती लिपी सोपी करावी लागेल. मग ह्याच्यासाठी जो काही बदल करण्यात आले ती प्रिंटिंग सेक्शन, म्हणजे आपण म्हणतो ना की तंत्रज्ञान विकसित होतं, मग ते विकसित करण्यासाठी मग त्यांनी ते जे काही अक्षरं होती त्याचे लोखंडाचे खिळे छापखान्याचे ते त्यांनी तयार केले. आणि साधारण मला वाटतं अठराशे दोनमध्ये, अठराशेच्या आसपासमध्ये त्यांनी पहिली जाहिरात प्रकाशित केली. जाहिरात आणि एक एक संदर्भ ग्रंथच तयार तो काढला, एक पुस्तकच काढलं ज्याच्यामध्ये ह्या अक्षरांचा, मुळाक्षरांचा उल्लेख दिलेला आहे आणि ते कशी लिहावी, त्याचा अर्थ काय, त्याची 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 वळण कशी आहेत, वळणं कशी आहेत, ते कसे दिसतात. म्हणजे जो कोणी अधिकारी वर्ग येईल तो वाचेल, त्याचा संदर्भ ग्रंथ वाचेल आणि तो नंतर पुढे त्याचा अर्थ लावेल. याच्यासाठी ते तो बदल झालेला आहे.
सर, एकेकाळी पत्रव्यवहाराची प्रमुख लिपी असणारी मोडी लिपी आताच्या काळात इतकी का नामशेष का होत चालली आहे?
मुळातच इतिहासाला आपण प्रत्येक वेळेला म्हणतो ना की इतिहास कसा अभ्यासला गेला पाहिजे, की वेगवेगळ्या काला कालखंडामध्ये इतिहासामध्ये वेगवेगळे बदल झाले. मी म्हणतो की इतिहासाचा खरा अभ्यास करायचा जो शिवकाळातला असेल, पेशवे काळातला असेल, तर मोडी हे एकमेव साधन आहे. सगळे दस्तऐवज आजकाल आज मोडीमध्येच लिहिले गेलेले आहे.
आपल्या आजी आजोबांना जरी विचारलं की तुम्हाला लहानपणी कुठली लिपी शिकवलं जायचं किंवा शाळेमध्ये शिकवली जायची, तर ते आजही सांगतात की आम्हाला मोडी लिपी नावाचं एक काहीतरी होतं प्रकरण आणि त्या काळामध्ये आम्ही अक्षर ओळख म्हणून ते गिरवायचो, त्याचे तक्ते होते आणि ते गिरवलं जायचं. बघा, बाराव्या शतकापासून एवढा प्रदीर्घ कालावधी मिळाला. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये ह्या मोडी लिपीला ही व्यावहारिक नाही किंवा ह्या क्लिष्ट आहे की ह्याचा उपयोग नाही म्हणून ती ह्या व्यवहारातून बाद करण्यात आली. हळूहळू ती शालेय अभ्यासक्रमातून देखील बाहेर काढण्यात आली. आता ह्याचा काय परिणाम झाला की मा ज्या काळामध्ये जे काही लिखाण केलं गेलेलं होतं ते आज तागायत शिल्लक आहे, त्याचा संदर्भ सहित वाचन झालं नाहीये. ते वाचन न झाल्यामुळे ते आजही गुलदस्त्यात आहे, बंद आहे. अधिक अधिक जर विद्यार्थी तयार झाले असते त्या काळामध्ये तर त्याचं वाचन झालं असतं, नव्याने इतिहास लोकांना कळला असता, वेगवेगळ्या इतिहासाचे संदर्भ देता आले असते, कारण का तेवढी कागदपत्र शिल्लक आहेत. पण ते त्या काळामध्ये बंद झाल्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे. आणि म्हणून आज आपण म्हणतो ना की इतिहासाला एक एक चांगला दृष्टिकोन हवा असतो. त्या दृष्टिकोनाने जर अभ्यास केला तर मोडी त्याचा संदर्भ साधन आहे आणि ते एकमेव साधन आहे शिवकाळातलं, पेशवे काळातलं आणि बऱ्याच म्हणजे आंग्ल काळातलं देखील, की जर खरा इतिहास जाणायचा असेल तर तुम्हाला मोडी तितकंच येणं गरजेचं आहे.
सर, जसं तुम्ही सांगितलं की मोडीचा शोध हा लिखाण सोयीस्कर व्हावं म्हणून लागला, म्हणजे जलद लिहिता यावं, हात न उचलता लिहिता यावं म्हणून मोडीचा शोध लागला. तर मोडी मुद्रित करण्याच्या दृष्टीने तितकी अवघड आहे का? म्हणजे आताच्या काळात टाईपरायटर किंवा कीबोर्डच्या काळात मुद्रित करता येणं हे मोडीसाठी आव्हानात्मक आहे का?
मग कालानुरूप तंत्रज्ञान विकसित होतं आणि त्या अनुषंगाने प्रयत्न केले तर काही अशक्य नाही. म्हणजे आपण म्हणतो ना, चायनीज लिपी देखील तशीच आहे, त्याचे देखील टायपरायटर आहेत, वेगवेगळ्या लिपी अख्ख्या आशिया खंडात किंवा पूर्ण जगामध्ये वेगवेगळ्या लिपी अस्तित्वात आहेत. मराठीची म्हणजे मराठी भाषेला एवढं समृद्ध आहे ही भाषा की ज्याला दोन लिपी आहेत, एक तर देवनागरी आणि एक मोडी. तर मी म्हणतो की एवढा साडेसातशे वर्षाचा इतिहास ज्या मोडी लिपीला मिळाला आहे ती निश्चितच त्याचा अभ्यास केला गेला गेला असता किंवा तंत्रज्ञान विकसित करून त्याचे जर टंकलेखन केलं असतं, त्याचे जे फॉन्ट्स तयार केले असते, आजही आहेत. जर तुम्ही यूट्यूब आणि ह्याच्यामध्ये गेलात गुगलमध्ये ते पाहायला मिळतं ते फॉन्ट्स, पण ते त्रोटक आहेत, कमी आहे. त्या काळामध्ये जर तो बदल म्हणजे ती बंद झाली नसती तर वेगळं लिखाण कर कर केलं गेलं असतं, त्याचे फॉन्ट्स देखील तयार झाले असते, कारण का तंत्रज्ञान विकसित होत गेलं. पण देवनागरीवरतीच म्हणतात लक्ष केंद्रित केलं केलं गेलं आणि ती मागे पडत गेली.
सर, भाषा या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे मौखिकरित्या हस्तांतरित होतात, पण लिपीचं खूप तसं नसतं. म्हणजे मोडी असेल किंवा इतर लिपी असतील, त्या इतिहास जमा होतात किंवा मग फक्त अभ्यासकांपुरत्या मर्यादित राहतात. तर या लिपी जर जगवायच्या असतील, त्या पुढच्या पिढीकडे हस्तांतरित करायच्या असतील, तर काय प्रयत्न केले गेले पाहिजेत?
मला वाटतं की ज्या म्हणजे आपण एकोणीसशे साठ सालचा जर उल्लेख केला की ज्या काळामध्ये शालेय विद्यार्थ्यांना ती शिकवली गेली, तर मुळात तो अभ्यास शाळेमध्येच व्हायला पाहिजे, शालेय विद्यार्थ्यांनीच तो केला पाहिजे. तो जर पुन्हा अस्तित्वात आला, पुन्हा जर शाळेमध्ये वेगवेगळ्या वर्गातून आज आजही आपण म्हणतात ना की वेगवेगळ्या भाषा शिकल्या जातात, जर्मन शिकलं जातं, फ्रेंच शिकलं जातं, त्या भाषा शिकतोच आपण. पण असा एक प्रयत्न झाला की आपल्या भारतामधल्या, आपल्या महाराष्ट्रामधल्या मराठीची ही एक लिपी आहे, ती जर अस्तित्वात आणायची असेल, पुन्हा पुनर्जीवित करायची असेल तर पाठ्यपुस्तकामध्ये एखादा धडा त्या मोडी लिपीचा यावा आणि त्या माध्यमातून त्या मोडी लिपीचा अभ्यास व्हावा, ते लिखाण व्हावं त्या मुलांकडनं. कारण का मी नेहमी सांगतो की देवनागरी हस्ताक्षर सुधारायला त्याचा उपयोग होतो, कारण का ती इतर शीघ्र लिखाण आहे आणि ते लिहिताना देखील हस्ताक्षर सुंदर होतं, लपेटीदार मोडी म्हणून म्हणतात त्याला, आणि ते लपेटीने लिहिल्या कारणाने सुंदर हस्ताक्षर देखील, म्हणजे देवनागरीचं जरी आपल्याला सुधारायचं असेल तर मोडी लिपी हा आधार होऊ शकतो. असा एक प्रयत्न झाला तर शालेय पाठ्यपुस्तकामध्ये आली, शालेय अभ्यासक्रमात जर आली आणि तसे मोडी लिपीचे लिहिणारे तयार झाले तर साहजिकच आहे वाचक तयार होतील आणि पुन्हा एकदा मोडी लिपीला एक आधार मिळेल पुन्हा वर येण्यासाठी.
सर, तुम्ही म्हणताय तसे प्रयत्न केले गेले, ती शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट केली गेली, तर सामान्यांच्या दृष्टीने काय फायदा होईल?
बघा की मला माझ्या घराण्यामध्ये आजही कागद आहे की आज तुम्हाला माहिती आहे की प्रमाणपत्र घेण्यासाठी देखील जुन्या कागदपत्रांचा आधार घ्यावा लागतो. आधी कुठेही गॅझेटरमध्ये जा किंवा माझ्या घराण्या घराण्याचे कागद आजही माझ्या माळ्यावरती कुठेतरी संदुकामध्ये पडलेले आहेत. आता त्याच्यामध्ये माझ्या पूर्वजांचा काय इतिहास आहे किंवा माझ्या पूर्वजांचं नाव देखील काय आहे किंवा आजकाल प्रमाणपत्र घेण्यासाठी जात प्रमाणपत्र असेल ह्याचा ह्याचा उपयोग करावा लागतो. त्याला कुठेतरी दुसरीकडे जाऊन त्या लिप्यांतरकाराकडे जाऊन ते कागद द्यावे लागतात आणि ते वाचन करून घ्यावे लागतात. त्याच्यानंतर कुठेतरी आपल्याला कळतं की आपल्या पूर्वजांचं आपल्या कोणी कर्तबगार व्यक्तीचं नाव आहे. ते जर घरातल्या व्यक्तींनी जर ती शिकली तर ते जुने कागद पुन्हा वाचून होतील, त्या जुन्या कागदामधला संदर्भ वाचता वाचता येईल, त्या जुन्या कागदामध्ये आपल्या आपल्या कुळाने काय कर्तबगारी केलेली आहे दाखवलं, आपण आपलं जे काही काम कार्य केलेलं आहे त्याचा उलगडा होईल आणि त्या त्या अनुषंगाने मुलं शिकतील, तुमचा घराण्याचा इतिहास तुम्हाला वंशावळी कळतील मोडी लिपी शिकली तर. मला वाटतं ती गरज आहे, ते शिकलं तर खूप उपयोग आहे.
हेमाद्री हे मोडी लिपीतून प्रकाशित होणारं मासिक तुम्ही चालवता. मासिकं तर अनेक आहेत, म्हणजे वेगवेगळ्या भाषांमध्ये वेगवेगळ्या विषयांना वाहिलेली मासिकं आहेत, पण मोडीसारख्या लिपीतून एखादं मासिक संपादित करायचं अभिनव कल्पना आहे आणि ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
जेव्हा आम्ही मोडी लिपीचा वर्ग केला, म्हणजे वर्ग झाल्यानंतर असं होतं की एकतर पुस्तकं खूप कमी प्रमाणात आहेत, म्हणजे ती वाचनासाठी आहे वाच किंवा सराव करायचा असेल, कारण मोडी लिपी हा नुसतं शिकल्यानंतर आज शिकलो आणि उद्या ती लगेच लिहायला जावी असं नाही आहे, कारण त्याला प्रदीर्घ कालावधी लागतो की तुम्हाला त्याचा सराव करावा लागतो सारखा सारखा. आता सराव काय करायचा असेल तर रोज काहीतरी लिहावं लागणार. मग आता ते काय लिहायचं असेल तर मग कुठला तरी निबंध लिहिणं किंवा कुठली तरी एखादी कविता लिहिणं, असे कुठले तरी सर सतत सराव करणं. मग त्याच्यासाठी प्रेरणा कुठनं येणार की आपल्याला काहीतरी लिखाण करावं लागेल, कुठले तरी एक अंक करावा लागेल. मग आमचा सगळ्यांचा एक विचार झाला, सगळ्या विद्यार्थ्यांचा, की आपण असा एक अंक काढू की ज्या अंकामध्ये मोडी लिपीचं लिखाण केलं जाईल, ते संदर्भासहित लिखाण असेल आणि इतिहासाचे वेगवेगळे पैलू होते, इतिहासाचे वेगवेगळे लिखाण आजही होतं पण ते देवनागरी होतं. मग ते देवनागरीतलं लिखाण हे आपण मोडी लिपीमध्ये केलं तर अधिक जास्तीत जास्त अभ्यासकांना, विद्यार्थ्यांना ते वाचायला उपयुक्त पडेल. कारण का संदर्भासहित वाचा वाचावं लागतं, सुटसुटीत लेखन वाचावं लागतं. तर ह्याच्यासाठी उपयोग काय आहे की नवीन विद्यार्थी जे शिकलेले आहेत त्यांचं सुटसुटीत लेखन आहे मोडी लिपीचं. मग हे उपयोगात आणून तो हेमाद्रीचा अंक तयार करण्यात आला. हे हस्तलिखित अंक आहे बघा. प्रिंटिंग करण्याचा जो काही वेळ जाणार आहे किंवा लिखाण करण्यासाठी जो आपण आपल्याला म्हणतात ना एकच फॉन्ट जो म्हणतो, एकच फॉन्ट दिसेल, तर वेगवेगळी हस्ताक्षरं सगळ्यांना वाचता आली पाहिजे. मग ती हस्ताक्षरं माझं वेगळं असेल, तुमचं वेगळं असेल, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं हस्ताक्षर. हे वेगवेगळ्या हस्ताक्षरांच्या माध्यमातून आपल्याला आपला सराव होईल ह्याच्यासाठी हेमाद्रीचं निर्माण झालं. आणि आज मग ते हेमाद्रीचे जवळजवळ चौदा अंक आपले प्रकाशित झालेले आहेत.
सर, मला वाटतं की प्रेक्षकांना सुद्धा हेमाद्रीचा अंक पाहायला मिळायला हवा.
हो हो, हा हेमाद्रीचा अंक आहे, हा संभाजी महाराजांच्या काळावरती लिहिलेला आहे. आणि संभाजी महाराजांच्या काळात छत्रपती संभाजी महाराजांचं कारकीर्द म्हणजे त्यांनी कुठल्या लढाया केल्या, त्यांचा जन्म कुठे झाला आणि त्यांचा एकंदरीत इतिहास हा वेगवेगळ्या अभ्यासकांनी त्याच्यामध्ये लिहिला आहे. त्याचबरोबर त्याचं मोडी लिप लिप्यांतर देखील झालं आहे. मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये हे हस्तलिखित आहे आणि हे पूर्णपणे हाताने लिहिलेलं आहे. मग आम्ही काय करतो, आता एक अंक तयार झाला, मग ह्याला ई बुकमध्ये कन्वर्ट केलं जातं आणि हे ई बुक हेमाद्री डॉट मोडीलिपी ह्या वेब पेजवर टाकलं जातं आणि मुलांना, विद्यार्थ्यांना ह्या वाचण्यासाठी हे उपयुक्त पडतं. आणि हे पूर्णपणे तुम्ही डाउनलोड करू शकता. शिवकाळातला छत्रपती शिवाजी महाराजांच्या, आता आपण म्हणतो साडेतीनशेवा राज्याभिषेक आहे, म्हणजे तीनशे एकावन्न राज्याभिषेक साजरा केला, तर शिवकाळातलं जे काही संदर्भ आहे ते शिवाजी महाराजांच्या संदर्भ आहे. असे वेगवेगळे अंक आपण प्रकाशित केलेले आहेत. सावरकरांवरती केलेला आहे. आत्ता येणारा अंक अहिल्यादेवी होळकरांवरती प्रकाशित होणार आहे.
सर, खरंच खूप धन्यवाद. खूप मोलाची माहिती तुम्ही आम्हाला दिलीत. मोडी लिपी किती महत्त्वाची आहे आणि ती किती समृद्ध आहे हे आम्हाला तुम्ही दिलेल्या माहितीतून समजलं. आणि देवनागरी लिपीसारखीच मोडी लिपीसुद्धा लवकरात लवकर पुन्हा अस्तित्वात यावी, पुन्हा तिचा वापर सुरू केला जावा आणि तुम्ही जसे मोडी वाचवण्यासाठी प्रयत्न करता तसे प्रयत्न इतरांकडून सुद्धा केले जावेत, जेणेकरून आपला जो इतका मोठा इतिहास आहे जो अजून उजेडात आलेला नाही आहे तो यावा. खरंच धन्यवाद सर.
धन्यवाद.